नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये सर्व पालक व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. या चॅनलवर आपल्याला पाचवी ते दहावी गणित या महत्त्वाच्या विषयासह इतर विषयांच्याही व्हिडिओ अपलोड करत आहोत. तर विद्यार्थ्यांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला.
स्वाध्याय इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग एक, पाठ सातवा, आपणच सोडवू आपले प्रश्न. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. समस्यांकडे डोळेझाक केल्यावर त्या अधिक टिंबटिंब बनतात. समस्यांकडे डोळेझाक केल्यावर त्या अधिक तीव्र बनतात. आ. परिसरातील टिंबटिंब ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. परिसरातील समस्या ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. सार्वजनिक समस्या म्हणजे काय? उत्तर, आपल्या गावातील किंवा शहरातील लोकांना ज्या अडचणींना तोंड द्यावे लागते त्यांना सार्वजनिक समस्या असे म्हणतात. आ. सार्वजनिक समस्या कशा सुटू शकतात? उत्तर, सार्वजनिक समस्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात. ई. स्वच्छतेचे महत्त्व कोणत्या संतांनी पटवून दिले? उत्तर, संत गाडगेबाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या संतांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. श्रमदानातून ग्रामसफाई ही संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, एक व्यक्ती संपूर्ण गावाची सफाई करू शकत नाही. त्यासाठी गावकऱ्यांनी एकत्र येऊन परस्परांच्या विचाराने व सहकार्याने ग्रामसफाई नियोजन करणे आवश्यक असते. गावातील सांडपाणी व कचरा यांची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली पाहिजे. प्रत्येक घरात स्वच्छतागृह बांधले गेले पाहिजे. अशा रीतीने गावातील सर्व लोकांनी एकत्र येऊन श्रमदानातून ग्रामसफाई केली पाहिजे.
आ. शांततेला पूरक वातावरण कसे निर्माण करता येईल? उत्तर, आपल्याला शांततेला पूरक वातावरण पुढील प्रकारे निर्माण करता येईल. एक, समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत. दोन, प्रत्येकास आवश्यक ती सुरक्षितता मिळाली पाहिजे. तीन, सार्वजनिक जीवनात सहभागी होण्याची प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. चार, शांततेचे महत्त्व प्रत्येकाने समजून घेऊन त्या मार्गाचा आपण प्रत्यक्षात वापर केला पाहिजे. प्रश्न चौथा, पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? अ. वर्गप्रमुखाला वर्गात शांतता निर्माण करायची आहे. उत्तर, वर्गात शांतता निर्माण करण्यासाठी मी वर्गप्रमुखाला पुढील मदत करीन. एक, एखादी सामुदायिक कृती करण्याचे आवाहन करीन. दोन, गोंधळ घालणाऱ्या मुलांना शांत करून अभ्यास करण्यास सांगेन. तीन, दुसऱ्या शिक्षकांना बोलावून आणीन. आ. गणित विषयाचे शिक्षक काही अपरिहार्य कारणास्तव आज वर्गात येऊ शकत नाहीत. उत्तर, एक, शिकवलेली काही गणिते सोडवण्याचे आवाहन मी सर्व विद्यार्थ्यांना करीन. दोन, गणितातील काही कोडी फळ्यावर लिहून ती त्यांना सोडवण्यास सांगेन. ई. क्रीडांगणावर खेळाच्या सामन्याच्या वेळी दोन संघांमध्ये वाद निर्माण झाला आहे. उत्तर, वादाचे नेमके कारण शोधून कोण चुकीचे आहे ते सांगेन. दोन्ही गटांची समजूत घालीन. वाद घालणाऱ्या मुलांची नावे शिक्षकांना सांगेन. सरावासाठी अधिक प्रश्न. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, संत गाडगेबाबांनी कीर्तनातून गावाच्या टिंबटिंब महत्त्व पटवून दिले आहे. संत गाडगेबाबांनी कीर्तनातून गावाच्या स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले आहे. दोन, टिंबटिंब समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजांची पूर्तता होणे आवश्यक आहे. शांततेसाठी समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजांची पूर्तता होणे आवश्यक आहे.
तीन. आपल्या समूह जीवनात विविध टिंबटिंब असतात. आपल्या समूह जीवनात विविध समस्या असतात. चार. शांतता हे एक टिंबटिंब मूल्य आहे. शांतता हे एक सामाजिक मूल्य आहे. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. चर्चेतून सार्वजनिक समस्या सुटत नसतील तर कोणाची मदत घ्यावी लागते? उत्तर, चर्चेतून सार्वजनिक समस्या सुटत नसतील तर तंटा निवारण संस्थांची आणि न्यायालयांची मदत घ्यावी लागते. दोन. महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजनेचा हेतू कोणता आहे? उत्तर, गावकऱ्यांनी गावातील तंटे चर्चेने आणि सामंजस्याने सोडवावेत हा महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजनेचा हेतू आहे. तीन. आपली प्रगती कशाशिवाय होणार नाही असे संत गाडगेबाबा लोकांना सांगत असत? उत्तर, स्वच्छता, शिक्षण व स्वावलंबन यांच्याशिवाय आपली प्रगती होणार नाही असे संत गाडगेबाबा लोकांना सांगत असत. विद्यार्थ्यांनो, आज येथे आपणच सोडवू आपले प्रश्न या पाठाचा स्वाध्याय पूर्ण झाला. तुम्ही स्वाध्यायाचे दोन वेळेस वाचन करा आणि स्वाध्याय वहीत सोडवा. Thank you.